एकलहरे गावातील ग्रामदैवत पहाडी बाबा यात्रा उत्सव आणि भव्य मिरवणूक सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मकर संक्रांतीनिमित्त मंगळवारी 14 जानेवारीला सिद्धार्थनगर, एकलहरे, सामनगाव या ठिकाणी यात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या 15 वर्षांपासून एकलहरे ग्रामस्थ एकत्र येऊन पहाडी बाबा यात्रा उत्सव विविध कार्यक्रमांनी साजरा करीत आहेत. मान्यवरांच्या उपस्थितीत परिसरामध्ये भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. बुधवारी 15 जानेवारीला दुपारी 5 वाजेच्या दरम्यान कुस्त्यांची दंगल पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. समितीच्या वतीनं विजयी पहिलवानांना बक्षिसं देण्यात आली. यात्रोत्सवामध्ये हिंगणवेढे, गंगावडी, लाखलगाव, ओढा, माडसांगवी, शिलापूर, गंगापाडळी या भागांमधील भाविकांनी उपस्थिती दर्शवली. पहाडी बाबांचं दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. जिल्हा परिषद सदस्य शंकर धनवटे, एकलहरे गावचे सरपंच अरुण दुशिंग, ओढा गावचे सरपंच निलेश पेखळे, हिंगणवेढाचे सरपंच कृष्णा नागरे, सामनगावचे सरपंच सचिन जगताप, बीजेपी तालुका प्रमुख अतुल धनवटे, शिवसेना तालुका प्रमुख लकी ढोकणे, कॉन्ट्रॅक्टर असोसिएट सरचिटणीस उत्तरदेव सरदार कवडे, ग्रामपंचायत सदस्य मधुकर कापसे, सागर जाधव हे यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सुखदेव वारडे आणि ग्रामस्थांच्या वतीनं पहाडी बाबा यात्रा उत्सव आयोजित करण्यात आला होता. अध्यक्ष रमेश चव्हाण, कार्याध्यक्ष शांताराम कापसे, खजिनदार गणेश बस्टे, सरचिटणीस रामा शिंदे, उपाध्यक्ष संगीता माळी यांनी अनेक दिवसांपासून परिश्रम घेऊन यात्रा उत्सव उत्साहात पार पडला. संघर्ष महिला मंडळ संस्थापक अध्यक्ष मुक्ताताई करचुले, सुरेखाबाई पगारे यांचं मार्गदर्शन लाभलं. अनिल पोपट कापसे, प्रकाश लक्ष्मण कापसे, कारभारी चव्हाण, शांताराम चव्हाण, आनंद कापसे, राहुल करजूल, रोशन माळी, किरण भाग्यवंत, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थांनी गावातील जत्रेसाठी मोलाचं सहकार्य देऊन यात्रा यशस्वीरित्या आयोजित करण्याचे परिश्रम घेतले. गोविंदा फाउंडेशनचे सर्व पदाधिकाऱ्यांचं सहकार्य लाभलं. एकलहरे गाव ग्रामस्थांनी तसंच जिल्हाभरातून भाविकांना उपस्थित राहून सर्व पालखी सोहळ्याचा आनंद घेतला. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.